हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे जागृत अवस्थेमध्ये असतं आणि या दिवशी आपण जे पण काही उपाय करतो, सेवा करतो तर त्याचं आपल्याला निश्चितच फळ सुद्धा प्राप्त होत असतं. म्हणूनच या दिवशी बरेचसे उपाय हे केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय साधा, सोपा आणि अतिशय सुंदर असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला तुरटीचा एक खडा अशा ठिकाणी ठेवायचा आहे, त्यामुळं आपल्या घरातली दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा ही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर तो का करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये गरिबी असेल आणि तुमच्या घरामध्ये तुम्ही जर भरपूर कष्ट मेहनत करत असाल आणि तरी सुद्धा गरिबी दरिद्री नष्ट होत नसेल, सतत तुमच्या घरामध्ये जर पैशाच्या अडचणी येत असतील, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, आलेली लक्ष्मी तुमच्या घरातनं बाहेर पडत असेल किंवा घरामध्ये भांडणं, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी घडत असतील आणि घराची प्रगती होत नसेल तर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती आजारी असेल आणि तिला कुठल्याही ट्रीटमेंटचा फरक पडत नसेल आणि प्रत्येक कामामध्ये जर तुम्हाला अपयश होत असेल आणि कोणतंही महत्त्वाचं काम जर तुमचं पूर्ण होत नसेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्ही आत्तापासून ते रात्रीपर्यंत केव्हाही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी फक्त तुम्हाला एक तुरटीचा खडा लागणार आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये तुरटी असतेच आणि स्वयंपाकघरामध्ये प्रत्येकाला माहिती असेल की तुरटीचा हा उपयोग केला जातो. त्याचप्रमाणे नकारात्मकता दूर करण्यासाठी तुरटी ही अतिशय प्रभावी अशी मानली जाते. वाईट शक्ती, नजर दोष, नकारात्मकता, घरातली इडापिडा, दरिद्री घरातनं बाहेर काढण्यासाठी तुरटीचे अनेक उपाय केले जातात. त्यासाठी आपल्याला फक्त एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. पांढऱ्या कलरचा तुरटीचा तुम्हाला खडा घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक पांढऱ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि या कापडामध्ये तुम्हाला हा तुरटीचा खडा बांधायचा आहे. त्याची तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे. आणि यानंतर आता जर समजा तुम्ही पांढऱ्या रंगाचा रुमालामध्ये तुम्हाला बांधायची असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही बांधू शकता. यानंतर तुम्हाला त्या रुमालाला गाठ मारायची आहे आणि हा तुरटीचा खडा तुम्हाला रुमालामध्ये बांधून ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ही पोटली किंवा रुमालामध्ये जर तुम्ही बांधलेलं असेल तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे. हातामध्ये घेतल्यानंतर प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला ते उतरवून घ्यायचं आहे. सात सात वेळेला डोक्यापासून खाली पायापर्यंत अशा पद्धतीने तुम्हाला ते उतरवायचं आहे.
घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं म्हणजे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांवरनं तुम्हाला ही पोटली उतरवून घ्यायची आहे. यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा सात वेळेला उतरवून घ्यायची आहे. यानंतर ही पोटली घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. महादेवांचं जे शिवलिंग असतं तर तिथे तुम्हाला बसायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही एकवीस वेळेला, एकशे एक वेळेला किंवा एकशे आठ वेळेला किंवा एकावन्न वेळेला जेवढं तुम्हाला शक्य होईल तितक्या वेळेला तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. पुरुष असतील तर पुरुषांनी ओम नमः शिवाय आणि स्त्रिया जर हा उपाय करणार असतील तर त्यांनी नमः शिवाय अशा मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर अभिमंत्रित झालेली ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला शिवमंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. शिवमंदिरामध्ये घेऊन गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक पाणी सुद्धा तुम्हाला थोडंसं घेऊन जायचं आहे आणि शिवलिंगावरती हे पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. आज शिवलिंगावरती पाणी अर्पण करण्याला खूप महत्व असतं. जेव्हा तुम्ही ही पोटली घेऊन शिवमंदिरामध्ये जाणार आहात तेव्हा तुम्हाला एक तांब्याभर पाणी नक्की घेऊन जायचं आहे. हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे किंवा जर तुम्ही जल आधी अर्पण केलेलं असेल तर उपाय करण्यासाठी तुम्ही जर परत शिवमंदिरामध्ये जाणार असाल तर पुन्हा तुम्हाला जल अर्पण करण्याची गरज नाही. पोटली तुम्हाला तुमच्या सोबत घेऊन जायचं आहे आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला हा ही जी तुरटीचा जो खडा आहे तर तो तुम्हाला पोटलीतनं बाहेर काढायचा आहे आणि तो शिवलिंगावरती म्हणजे जिथं अशोक सुंदरीची जागा असते तर तिथे बघा शिवशंकरांची मुलगी असते आणि शिवलिंगावरती आपण जल अर्पण केल्यानंतर ती जिथून जल हे बाहेर पडत असतं तर ती जी जागा असते तर ती अशोक सुंदरीची जागा असते. तर तिथे तुम्हाला ही पोटली किंवा हा जो तुरटीचा खडा आहे तर तो तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. यानंतर भगवान शिवशंकरांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की घरामध्ये माझ्या सुख शांती समृद्धी नांदू दे, माझ्या घरातल्या सर्व आर्थिक समस्या, पैशाच्या अडचणी या संपूर्णपणे नष्ट होऊ देत, घरातली गरिबी दरिद्री ही सुद्धा निघून जाऊ देत, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुम्ही जेव्हा अभिमंत्रित झालेला हा जो तुरटीचा खडा आहे तर तो शिवलिंगावरती अर्पण करता तेव्हा साक्षात तुमच्यावरती भगवान महादेव हे प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण करतात. त्यामुळे तुम्हाला हा उपाय आज महाशिवरात्रीच्या दिवशीच करता येतो, इतर वेळेस हा आपण उपाय करू शकत नाही. त्यामुळे अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. आज दिवसभरामध्ये ते अगदी रात्री बारा वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय नक्की आवर्जून करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.